महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महत्वाची प्रशासकीय नियुक्ती करण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक 3, 4 आणि 7 साठी anilbhatkar यांची निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे संबंधित प्रभागातील निवडणूक प्रक्रिया अधिक पारदर्शक, शिस्तबद्ध आणि सुरळीत पार पडेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
amratimahanagarpalika सार्वत्रिक निवडणूक 2025-26 मध्ये काल या ठिकाणी प्राप्त नामनिर्देशन पत्राची छाननी करण्यात आली. त्यामध्ये आपल्याला प्राप्त झालेले एकूण नामनिर्देशन पत्र हे 138 होते. हे 138 नामनिर्देशन पत्र 129 उमेदवारांनी भरलेले होते. त्यापैकी एक नामनिर्देशन पत्र रद्द झालं. असे 137 नामनिर्देशन पत्र हे वैध ठरवण्यात आले आणि 129 उमेदवारांनी भरलेले होते. एक उमेदवार हा अवैध ठरल्यामुळे कमी झाला. आता आपल्याकडे 128 उमेदवार हे सध्या वैधरित्या नामनिर्देशित आहेत आणि उद्यापर्यंत नामनिर्देशन पत्र परत घेण्याची वेळ आहे. उद्या सर्वांनी आपले नाम, ज्यांना आपले नामनिर्देशन पत्र रद्द घ्यायचे आहेत, परत घ्यायचे असतील, त्यांच्याकरता उद्याचा दिवस हा नामनिर्देशन पत्र परत घेण्याकरता आहे. नामनिर्देशन पत्र परत घेण्याची आज पण आहे, आजचा दिवस पण आहे आणि उद्या दुपारी 3 वाजेपर्यंत ज्यांना आपले नामनिर्देशन पत्र परत घ्यायचे आहेत त्यांनी ते घेऊ शकतात. उद्या 3 वाजेपर्यंतची वेळ आहे.
निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखणे आणि नियमांचे काटेकोर पालन करणे हीच या नियुक्तीमागील प्रमुख भूमिका आहे. प्रभाग क्रमांक 3, 4 आणि 7 मधील निवडणूक घडामोडींवर आता सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.